किंवा युवा प्रशिक्षणार्थी आहेत यांच्या मागण्या बऱ्याच आहेत, त्यांच्या अडचणी आहेत. बाबांना बऱ्याच जणांनी आग्रह केल्यानंतर बाबांनी सांगितलं की ठीक आहे.
आदरणीय तुकाराम बाबा हे धाराशिवमधून लाईव्ह आहेत आपल्यासोबत.
बाबांनी मग तिथून सुरुवात आणि आपल्या लढ्यामध्ये बाबांनी खूप मोठी उडी घेतली आणि आपल्यासाठी बरेच उपोषण असेल किंवा बऱ्याच ठिकाणी आंदोलन असतील आपल्याला यश मिळवून देण्यासाठी.
तुकाराम बाबांची बैठक त्या ठिकाणी धाराशिवमध्ये होते.
हे जे 5 महिने आपल्याला मिळालेत ना, त्यामध्ये देखील बाबांचंच यश आहे. बाबांनी केलेला जो काय आटा होता, नाही नाही, सगळ्यांचं श्रेय मी तर म्हणत नाही, कारण नाही नाही सगळ्यांचं श्रेय तर आहे, परंतु मोलाचा वाटा बाबांचा आहे बस.
हा, असं बरोबर.
हा, सगळ्यात मोलाचा वाटा बाबांचा आहे.
नाही.
आणि अशा या बाबांनी आपल्यासाठी बरेच प्रयत्न केले आहेत.
दोन चालू.
आज देखील ते आपल्याकडे आलेले नाही. आज देखील त्यांना पुढं आपल्यासाठी जे अभिलाष देवरे सर उपोषणासाठी बसलेले आहेत त्यांच्या भेटीसाठी चालले होते आणि ते जात असताना चालत रस्त्यातून हे काय आहे चाललोय ना, मग जात जात आपण दोघं दोन का प्रशिक्षणार्थी असतील त्यांना भेटू, काय अडचणी असतील तर ते घेता येतील, प्रयत्न करता येईल, त्यांच्या अडचणी प्रॉब्लेम काय असतील तर सॉल्व्ह करता येईल. या उद्देशाने बाबा आज इथं आले आणि बाबांनी इथं आल्यावर आले. मग कुठं बसायचं? बाबा म्हणले मी कुठेही रस्त्यावर बसायला तयार आहे, कुठेही बसलो आपण चहा पिऊ, नाही चहा तुम्ही पाजला तरी मी पाजतो, आपण बसू आणि सहज भेट करून जाऊ. मग आपण म्हणलं ज्ञानेश्वर मंदिरात बसू, बघा आतमध्ये सुद्धा नको म्हटलं, बाहेरच बसू. हे एक माणसाचा कसं असतं सहज स्वभाव आहे आणि असं काही नाही की मला इथंच पाहिजे तिथंच पाहिजे असं बाबांचं काही नसतं. आज हे बाबा आपल्यासाठी आलेले आहेत म्हणून मी धाराशिव जिल्ह्यामार्फत आपल्या धाराशिव जिल्ह्याचे अध्यक्ष मुख्यमंत्री सरांना विनंती करतो की बाबांचं फुल नाही फुलाची पाकळी देऊन आपण
ए, नाही नाही,
सर्वांनी करायचं, सर्वांनी.
नाही आणि
काही नको.
नाही अरे
आणि जे लातूरचे आहेत त्यांचा सत्कार करा.
नाही
नाही, लातूर जवळ आहे बाबा आमच्या. बाबा
लातूर आणि धाराशिव जिल्ह्याच्या वतीने चालू आहे. लातूर आणि धाराशिव जिल्हा. आता द्यावं सर. बाबांना द्यावं.
एकदा ते आडवं ठेवलं ना, ते आडवं ठेवावं लागेल. उभं तर उभं करावं लागतं किंवा आडवं तर
आज आहे का?
हा. अगोदर बाबांचा करू, पुन्हा नंतर आपण लातूरच्या अध्यक्षांचा
नाही, बाबाचा लातूर नाही, एवढं लांबून लातूर आले
आधी लातूर, लातूर, लातूर जिल्ह्याचे अध्यक्ष सागर वाघमारे. आता धाराशिव जिल्हा अध्यक्ष.
आता धाराशिव जिल्ह्यामार्फत बाबांचा चालू आहे.
धाराशिव जिल्ह्यातलं मी खूप छान. दुसरे जण आला त्यावर
नाही, हे आमचं तुम्ही आलात आम्हाला आपलं आम्हाला काय मी कुठे येणार
तसं नाही बाबा, आम्हाला म्हणजे थोडस
कसं आहे, प्रत्येक माणसा
येणार आहे आम्हाला.
तुम्ही पण एक फोटो काढला. या ना, या इकडे.
या.
आहो, या हो मॅडम, या की इकडे.
या ते.
हात लावा.
हात लावा.
हात लावा.
कोणता आहे मोबाईल?
नाही, आता कळतंय. सगळ्यांनी हात लावला की बाबांना चाललंय.
सर अलीकडे.
कसं आहे आपल्याला
एक
नाही, इकडे. माईक घ्या, गुरुजन.
देऊ का?
मी नंबर घ्या आणि फोन करा एक.
बसूनच बोलू सगळे आता, काय नाही कोण तेवढं मोठं स्टेज नाही.
नाही, बरोबर. नमस्ते सर. गुरुजन सर काय मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण जे विद्यार्थी आहेत त्या ठिकाणी सगळेच मंडळी आहेत. आणि आता मी ज्या पद्धतीने बोललो होतो की 7 तारखेला मी धाराशिवला जाणार आहे, सॉरी धुळे जाणार आहे. आणि सकाळी कार्यक्रम संपल्यानंतर मला निघायला उशीर झाला. आता मी 5 वाजता धाराशिवमध्ये पोहोचलेलो आहे. अजून 350 किलोमीटर अंतरावरती माझा मुक्काम होईल. आणि उद्या सकाळपारी माननीय श्री देवरे साहेब यांच्या इथे उपस्थित राहून त्यांना पाठिंबाबरोबरच सर्व प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी देखील मोठ्या संख्येने आपण सर्वांनी उपस्थित राहावं. तिथली पुढली दिशा कशी असेल किंवा तिथला समस्या काय आहेत ह्या जाणून त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण आपल्यापेक्षा हुशार मंडळी त्या ठिकाणी आहेत, त्यामुळे आपण त्या ठिकाणी जास्त आपलं न सांगता की जेवढं तिथं काही आहे त्या सगळ्यांच्या सोबत जे त्यांचे निर्णय घेतले, कारण ते उपोषणाला बसलेले आहेत, त्यांना जर त्रास होतो तो त्यांना होतोय. आपण एखादी गोष्ट आपल्या मनाने काही डिक्लेरेशन करणं हे काही योग्य नाही. त्यामुळे त्यांच्या पुढे आपल्याला न जाता ते जे निर्णय घेतील त्या निर्णयाची संमती धरून.